नमस्कार शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये, ती म्हणजे रब्बी पेरणीसाठी तीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान सरकारकडून जमा. या रब्बी पेरणीसाठी जे अनुदान वाटप करण्यात येत आहे यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे यायला सुरुवात झालेली आहे. चार पाच दिवस झालं दररोज हे वाटप सुरू आहे, परंतु आता आणखीनही बरेच असे लाभार्थी आहेत ज्यांना आणखीनही पैसे जमा झालेले नाहीत. तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांना कधीपर्यंत पैसे जमा होणार आहेत, त्यासोबतच पेरणी रब्बी पेरणीसाठी जे अनुदान देण्यात येत आहे सरकारकडून, जे अकरा हजार कोटीचं पॅकेज जाहीर झालेलं आहे, यामध्ये पहा दुसरी यादी शासनाकडून जाहीर, या संदर्भातही आपण माहिती पाहणार आहोत. दोन टप्प्यामध्ये पैसे वितरण रब्बी पेरणीसाठी नेमकं राहिलेल्या शेतकऱ्यांना कधीपर्यंत अनुदान जमा होणार, सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती आपल्या पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करून ठेवा. पहा, लाईक आणि सबस्क्राईब केल्यानं काय होतं तर इथून पुढे ज्या शासनाच्या योजना असतात, रब्बी पेरणीसाठी जे अनुदान वाटप करण्यात येत आहे त्या संदर्भातले अपडेट असो किंवा अतिवृष्टीचं अनुदान असो किंवा इतर ज्या योजना आहेत, कृषीच्या वेगवेगळ्या योजना, कृषी कृषीच्या माध्यमातून सरकारकडून येणाऱ्या सूचना, या सर्वांची माहिती तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळत असते. पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना यांचे हप्ते या संदर्भातली देखील माहिती आपण पाहत असतो. त्यामुळे या सर्वांची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण माहिती. पहा, रब्बी पेरणीसाठी जे अकरा हजार कोटीचं पॅकेज जाहीर झालेलं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं, ज्यावेळेस कर्जमाफीचा करणं कर्जमाफीची मागणी केली गेली गेली होती बच्चू कडू यांच्या माध्यमातून, त्यावेळेस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अगोदर पैसे यायला पाहिजेत, अगोदर पैसे देणं गरजेचं आहे अशा प्रकारची मुख्यमंत्र्यांची घोषणा होती आणि त्यानुसार त्यांनी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात केलेली आहे. आता हेक्टरी तीस हजार रुपये येणार आहे का, तर नाही, हेक्टरी दहा हजार रुपये येणार आहे शेतकऱ्यांना आणि त्यामध्ये तीन हेक्टरपर्यंतची मर्यादा देण्यात आलेली आहे. जर तीन हेक्टर तुमची शेती बाधित असेल तरच आणि तरच तुम्हाला तीस हजार रुपये अनुदान जमा होईल. परंतु काही शेतकरी असे आहेत ज्यांची तीन हेक्टर शेती आहे परंतु त्यांना जे अनुदान आहे ते फक्त वीस हजार रुपये, अठरा हजार रुपये, पंधरा हजार रुपये अशा पद्धतीने जमा झालेलं आहे. याचं कारण काय आहे पहा, शेतकऱ्यांच्या साठी महत्त्वाची माहिती ते म्हणजे तुमची जरी शेती तीन हेक्टर असेल परंतु शासनाने जेवढी तुमची बाधित शेती आहे, जेवढी बाधित हेक्टरी प्रमाण आहे त्याच पद्धतीने हे अनुदान वाटपाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे तशा पद्धतीने अनुदान वाटप करण्यात येत आहे. आता राहिलेल्या महत्त्वाची माहिती म्हणजे पहा, राहिलेल्या शेतकऱ्यांना पैसे कधीपर्यंत येणार हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचंही उत्तर आपण जाणून घेणार आहोत. पण शेतकऱ्यांसाठी आणखीन एक महत्त्वाची सूचना म्हणजे जर तुम्ही आत्तापर्यंत फार्मर I D card काढलं नसेल तर तुम्हाला फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन करणं खूप गरजेचं आहे. पहा, ज्या ज्या शेतकऱ्यांना अनुदान आलेलं आहे त्या सर्वांचं फार्मर I farmer I डीसाठी रजिस्ट्रेशन आहे का? तर काहींचं फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन आहे आणि काहींचं रजिस्ट्रेशन नाही. मग फार्मर I डीचं रजिस्ट्रेशन नाही तरी पण पैसे कसं काय आले? तर त्या शेतकऱ्यांनी के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, त्याचमुळे त्यांना हे अनुदान सरकारकडून जमा झालेलं आहे. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये हे पैसे आलेले आहेत. मराठवाड्यामध्ये, विशेषतः मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये हे अनुदान वाटप होत आहे. आणि जे शेतकरी राहिलेले आहेत त्यांना महत्त्वाची सूचना आहे, जर तुम्हाला हे अनुदान पाहिजे असेल तर तुम्हाला के वाय सी करायची आहे. जर तुम्ही फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल, फार्मर I D तुम्ही काढलेला असेल तर सर्वोत्तम गोष्ट आहे, तुम्हाला काहीही करायची गरज पडणार नाही, आपोआप तुमच्या खात्यामध्ये हे अनुदान जे आहे ते वाटप होणार आहे. परंतु जर तुम्ही फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर काय करायचं आहे, तुम्हाला के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे, तेव्हाच ई के वाय सी केल्याशिवाय अनुदान मिळणार नाही. आता महत्त्वाची माहिती म्हणजे पहा, जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांना कधीपर्यंत हे अनुदान जमा होईल? मुख्यमंत्री साहेबांनी एक चार पाच दिवसापूर्वी सांगितलेलं होतं की आठ ते दहा दिवसामध्ये सर्व जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान वाटप करण्यात येणार आहे. आज पाच सहा दिवस होत आलेला आहे, अनुदान वाटपाची प्रक्रिया सुरूच आहे आणि जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांना तीन ते चार दिवसामध्ये राहिलेल्या हे सर्व जे लाभार्थी आहेत त्यांना पैसे मिळून जातील. परंतु तुम्हाला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या करणं बंधनकारक आहे, तेव्हाच आणि तेव्हाच पैसे तुम्हाला जमा होतील. शासनाकडून याद्या जाहीर झालेल्या आहेत, तुम्ही यादी पाहू शकता. दोन टप्प्यामध्ये पैसे जमा होत आहेत का? तर नाही, एकाच टप्प्यामध्ये हे पैसे मिळत आहेत, एकाच टप्प्यामध्ये हे पैसे वाटप होत आहे. परंतु दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील वेगवेगळ्या शेतकऱ्यांना पैसे येत आहेत. तुम्हाला जर आले नसतील तर काळजी करू नका, पात्र असाल, के वाय सी पूर्ण केलेली असेल, फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन जर असेल तर के वाय सी करण्याची देखील गरज नाही, तुम्हाला पैसे मिळून जातील.